नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन तुम्हाला माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. शिक्षक भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा टप्पा सुरुवात झाली असून पवित्र पोर्टलला नावनोंदणी, रजिस्ट्रेशन ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थ्यांना पवित्र पोर्टलवरती नोंदणी करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टी ए आय टी म्हणजे अर्थातच टेट ही परीक्षा दिलेली असेल त्याच उमे उमेदवारांना पवित्र पोर्टलवरती नोंदणी करता येणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. पवित्र पोर्टलवर नोंदणी करताना एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे, तो सांगण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघूया. आणि हा आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असं शिक्षक भरतीबद्दल महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. तर व्हिडिओचा विषय मुख्य हा आहे की पवित्र पोर्टलवरती नोंदणी करत असताना एन सी एल म्हणजेच अर्थातच नॉन क्रिमिनल हे कोणाला लागणार आहे. विद्यार्थ्यांना नेमकं माहिती नाही की नॉन क्रिमिनल हे कोणाला लागणार आहे आणि कोणाला लागणार नाही, याचीच माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. पवित्र पोर्टलवरती नोंदणी करत असताना महत्त्वाची माहिती म्हणजे एन सी एल म्हणजेच नॉन क्रिमिनल हे ज्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरीमध्ये नोंदणी केलेली असेल त्याच विद्यार्थ्यांना लागणार आहे. नॉन क्रिमिनल हे कोणाकोणाला लागणार नाही आहे ते आपण जाणून घेऊया. नॉन क्रिमिनल हे S C, S T, open आणि ई डब्ल्यू एस या विद्यार्थ्यांना, या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता असणार नाही, हे विद्यार्थ्यांनी इथेच लक्षात ठेवावे. आणि एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनल हे कोणाला लागणार आहे तर ज्या विद्यार्थ्यांनी, काळजीपूर्वक लक्ष द्या, ज्या विद्यार्थ्यांनी O B C, S B C, S E B C, N T अ, एन टी ब, एन टी क आणि एन टी ड या प्रवर्गामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केलेली असेल अशाच विद्यार्थ्यांना एन सी एल हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणे त्यांच्यासाठी गरजेचं असणार आहे. आणि ते कोणत्या वर्षाचं असणार आहे? दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं या शैक्षणिक वर्षाचं व्हॅलिड नॉन क्रिमिनल या विद्यार्थ्यांना लागणार आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलवरती नोंदणी करत असताना नॉन क्रिमिनल हे कोणत्या विद्यार्थ्यांना लागणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना लागणार नाही याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. S C, S T, open आणि ई डब्ल्यू एस या चार कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एन सी एल म्हणजे अर्थातच नॉन क्रिमिनल हे सर्टिफिकेट लागणार नाही आहे. तर कोणाला लागणार आहे?
O B C, S B C, S E B C आणि एन टी अ, एन टी ब, एन टी क आणि एन टी ड या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना पवित्र पोर्टलवर नोंदणी करत असताना नॉन क्रिमिनल हे महत्त्वाचे सर्टिफिकेट असणार आहे आणि हे सर्टिफिकेट विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावे. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याची अंतिम मुदत ही दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर तुम्हाला पवित्र पोर्टलवरती नोंदणी करता येणार नाही आणि येणाऱ्या होऊ घातलेल्या शिक्षक भरतीमध्ये सहभागी देखील होता येणार नाही, याची कृपया करून विद्यार्थ्यांनी नोंद करावी. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच तुम्हाला शिक्षक भरती बद्दल विविध प्रकारचे व्हिडिओ, शैक्षणिक माहितीपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.